नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. कसं आहे, मला रोज फोन येत आहेत की बुवा आम्हाला पण गाडी नवीन घ्यायची आणि घ्यायला पाहिजे का, तर त्या विषयावर हा व्हिडिओ होणार आहे. तर तुम्ही सुद्धा ओला उबेरसाठी जर गाडी घेण्याचा निर्णय घेताय ना, तर एकदा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, नक्की सगळं तुम्हाला समजून जाईल. तर विषय काय होतोय की जो माणूस नवीन गाडी घेणार आहे ना, तो आमच्यासारख्या ड्रायव्हर लोकांना विचारतो आणि आमच्यासारख्यांच्या नकळत तोंडातून निघून जातं की बुवा 2,500-3 हजाराचा धंदा होतो. तर ते एकतर CNGचे 600-700 रुपये मायनस करतात आणि त्यांना वाटतं बाकीचे पैसे राहिलेले सगळे नफाचे. पण ती रियालिटी नाही मित्रांनो, ते फक्त आपल्या वहीन पेनवर काढायचा हिशोब आहे ते. <laughs> म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, सगळं डिटेलमध्ये सांगतो. जर टॅक्सी ड्रायव्हरला एवढेच पैसे राहत असते ना, तर हे स्ट्राईक वगैरे हे सगळ्या गोष्टी घडल्या नसत्या. आज फक्त पुण्यात नाही, मुंबई, नाशिक, नागपूर किंवा दिल्ली, हैदराबाद सगळीकडे ओला उबेर कंपन्यांनी हीच परिस्थिती चालू ठेवलेली आहे, जेणेकरून ड्रायव्हरला फक्त पिळवणुकीच का भेटते. म्हणजे जर 8 रुपये 9 रुपये जर रेट भेटत असेल किंवा 10-12 रुपये जरी भेटला तरी बी तो परवडेबल रेट नसतो. उगा नाईलाज असतो लोकांना चालवण्यास भाग पडतात ह्या कंपन्या. जे लोक गावाकडं प्रायव्हेट गाड्या चालवतात ना, त्या लोकांना तुम्ही जाऊन विचारा तुम्ही किती रुपये किलोमीटर घेतात. आणि प्रायव्हेट गाड्याच्या तुलनेमध्ये परमिट गाडीला लय खर्च असतो मित्रांनो. पुण्यात राहणं एवढं सोपं नसतं, मुंबईत राहणं एवढं सोपं नसतं. गावाकडं आपण प्रायव्हेट गाड्या, म्हणजे मी गावाकडचं उदाहरण यासाठी देतोय की मला बऱ्यापैकी फोन गावाकडून आलेत की बुवा आम्ही गरीब घरातून येतो आणि आम्ही पण तुमच्यासारखी गाडी चालवण्यासाठी पुण्यात यायचंय, तर जमू शकतं का? तर विषय काय आहे किंवा आपल्याला स्पष्ट त्या फोनमधून दिसत असतं की ह्या समोरच्या माणसाची स्वप्ने फार मोठी आहेत की बा फोन करून तो कष्ट करण्यासाठी तयार असतो. पण कसं आहे, हे प्रत्यक्षात परिस्थिती जरा वेगळीच आहे. म्हणजे आता कसं आहे की माझ्यासारखा माणूस, मी सगळ्यात पहिली गोष्ट मी माझी गोष्ट सांगतो की मी टॅक्सी बिझनेसला फ्युचरमध्ये पाहत नाही. मला यूट्यूबमधून बऱ्यापैकी पेमेंट येतं, त्याच्यामुळे मला हा कॉन्टेंट आहे की बाबा मला गाडी चालवताना दाखवायला आणि गाडी चालवायला मला आवडते. पण कसं आहे की बाबा गाडी चालवण्यातून मला जे प्रमाणात पैसे येतात ना, त्या प्रमाणात मी अजिबात खुश नाही आहे. का तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहितीच असतील की बाबा काय चालू आहे मार्केटमध्ये आता सध्या. पण जे लय नवीन लोक या धंद्याकडे भविष्याच्या नजरेने पाहत आहेत किंवा ज्यांचं लग्न झालेलं आहे, त्यांच्या मागं जबाबदारी आहे, त्यांच्यासाठी मी अजिबात सजेस्ट करीत नाही की बा तुम्ही टॅक्सी बिझनेसमध्ये यावं. याच्यासाठी फार निबार काळजाचा माणूस पाहिजे आणि तुम्ही डे नाईट काम करण्याची तयारी असली पाहिजे. का तर आपलं कोणतं भाडं, तुम्ही आता बऱ्याच लोकांच्या तोंडातून ऐकलं असेल की बुवा करणाऱ्यासाठी धंदा आहे. तर ते करणाऱ्यासाठी धंदा काय प्रकारे मी सांगतो तुम्हाला. तुम्हाला आता नेमकं जेवायलाच बसायचे, तेवढ्यात आपली तुम्हाला मुंबईची ट्रिप पडली, तर ती जेवायचे टाकून तुम्हाला मुंबईला जाणं भाग आहे. त्याला म्हणतात करणाऱ्यासाठी धंदा आहे. जर तुम्ही म्हणले नाही नाही आता माझा जेवायचा टायमिंग झालाय, आता मुंबईची ट्रिप आली, आता मी नाही जाणार, तर तुमचा हप्ता सुद्धा वसूल होणार नाही. अशी गोष्ट रिॲलिटी आहे. राहिली गोष्ट माझी, तर भावांनो माझी कॅश गाडी आहे. माझी गाडी महिनाभर उभा जरी राहिली तरी मला काय फरक पडत नाही. पण जे लोक घ्यायच्याच नियोजनात आहात, उसने पैसे घेऊन डाऊन पेमेंट करणार, परत तिथून हप्त्यावर गाडी, तर तुमच्यासाठी सर्वाईव्ह करणं फार मुश्किल आहे मित्रांनो. आता सध्या तेच लोक टॅक्सी बिझनेस मधून कमवत आहेत ज्यांनी 8-10 वर्ष टॅक्सी बिझनेस मध्ये घालवलेत. त्यांना संपूर्ण बिझनेसचा अंदाज आहे, कुठली ट्रिप परवडते, कुठली ट्रिप नाही परवडत. त्यांचे प्रायव्हेट कॉन्टॅक्ट आहेत. फक्त कंपनीच्या जीवावर गाडी घेऊन सर्वाईव्ह करणं फार अवघड आहे मित्रांनो. माझ्या कॉन्टॅक्टमध्ये बरेच असे लोक आहेत ज्यांनी गाडी घेतली, वर्ष 6 महिने चालवली आणि परत विकून टाकली. असे बरेच कॉन्टॅक्ट आहेत. आणि बरेच लोकांना तुम्ही असं जनरल विचारत जा की बा किती हप्ता जाऊन किती पैसे शिल्लक राहतात. असं कोणी सुद्धा म्हणणार नाही तुम्हाला की बा माझे लय पैसे राहतात, मी गावाकडे एक बंगला बांधलाय, आता पुण्यात बी एक फ्लॅट घ्यायचा निर्णय चालू आहे. तसं <laughs> म्हणजे समजत असेल मी काय म्हणतोय. थोडे पैसे सासायला लागले की आलाच इन्शुरन्स, थोडे पैसे सासायला लागले की आलाच मेंटेनन्स. आणि ह्या सगळ्या गोष्टी कंपल्सरीच आहे आपल्याला की हा खर्च करावाच लागतो. घर खर्च ह्या सगळ्या गोष्टी काढून थोडेफार पैसे राहतात आणि ते सुद्धा निर्व्यसनी ड्रायव्हर असेल किंवा चिकाटीने काम करणारा ड्रायव्हर असेल त्याचे शिल्लक राहतात. नाहीतर बरेच लोक असे आहेत की ज्यांचे काय ढेकळं शिल्लक राहत नाहीत, उलट हप्त्याला उसने पासने करून इकडून तिकडून पैसे ऍडजस्ट करावे लागतात. ही रियालिटी आहे मार्केटची, जे की आता मला बऱ्याच लोकांचे फोन येतात ना, त्या फोनवरून अंदाज घेतो मी की बुवा काय परिस्थिती मार्केटची. आता बरेच लोक म्हणत असतील तुमचा तर धंदा होतोय 2,500-3 हजार किंवा बऱ्याच युट्यूबरचा होतो बऱ्यापैकी धंदा. तर मी त्यांच्यासाठी सांगतो की बुवा ते कुठेतरी अनुभवाचे पण बोल असतात. जे लोक गाडी चालवतात त्यांना कमीत कमी 2-3 वर्षाचा अनुभव तरी असतो. त्यामुळे आता मी सुद्धा 2-2.5 वर्ष गाडी चालवली, तेव्हा माझा इतका धंदा होतो. जर तुम्ही सुरुवातीला तुम्हाला हिंजवडी कुठे आणि हांडेवाडी कुठे हेच नसेल कळत तर काय उपयोग आहे ना. म्हणजे हे तर फार गल्लत होते. म्हणजे ट्रॅफिक व्यवस्था कुठं कसं आहे तर नवीन माणसाला कळतच नाही. सकाळ सकाळ चाकणची ट्रिप घेऊन जातो आणि तिकडेच दुपारपर्यंत थांबतो, तिथंच त्याचा दिवस जातो. हे तर फार गल्लत होते. ह्या सगळ्या गोष्टी माहीत होस तर इतका त्रास होतो. आणि कसं आहे ना, ज्यावेळेस धंदा पीक म्हणजे चांगला असतो ना, त्यावेळेस तशा गोष्टी झाल्या तर काय वाटत बी नाही. इथं तासभर थांबून आपल्याला 250 रुपयाची एकच ट्रिप वाचते आणि तिला सुद्धा रेट कमी आणि ते बी अशी आड आड जागेची असली ना तर खूप अवघड जातात त्या गोष्टी. त्याच्यामुळं आम्ही सहसा सजेशन करीत नाहीत आता. आता म्हणजे एक तर ट्रिपा आता आंदोलन झाल्यापासून तर ट्रिपा बी कमी झाल्या, तर रेट बी कमी झालाय. पण त्याच्या अगोदर तरी असं व्हायचं की बुवा ट्रिपा भरपूर असायच्या पण रेट नसायचा. आता तर रेट बी नाही, ट्रिपा बी नाही, असे विषय झालाय. आणि भविष्यात येणारं मोठं संकट म्हणजे बाईक टॅक्सी. बाईक टॅक्सीने टॅक्सी बिझनेसला इतका इफेक्ट होणार आहे, तुम्हाला सांगतो. मेट्रो आहे आणि बाईक टॅक्सी आहे का तर जे आपल्याला मेन बिझनेस असतो तो IT वाल्या लोकांचा असतो आणि IT वाल्या लोकांची प्रायोरिटी असते की वेळेत ऑफिसला जाणं. पुण्याचं ट्रॅफिक पाहता टू व्हीलर बऱ्याच लोकांची प्रायोरिटी असू शकते का तर टू व्हीलरला ट्रॅफिक एक सोल्युशन असतं, म्हणजे टू व्हीलर पटक्याच ट्रॅफिकमध्ये निघून जाते. आता फेज 3 मधून एक वाकडला यायलाच एक तास जर लागत असेल तर तिथं कॅबवाला कशाला जाईन, असा विषय होतो. जो आतापर्यंत ओला उबेरला मेन बिझनेस असायचा, ज्या जास्त पैसे व्हायचे ज्या ट्रिपांना, त्या होत्या मुंबई पुण्याच्या इंटरसिटी ट्रिपा. आणि आता रोज इंटरसिटी ट्रिपा मारणारा गडी सुद्धा लोकल मारतोय. आणि जो काही मी बाहेर जातो तो फक्त प्रायव्हेट ट्रिपांवरच जातोय का तर. आणि ओला आणि उबरच्या इंटरसिटी ट्रिपा भविष्यात येतील ही अपेक्षा तुम्ही सोडूनच द्या का तर त्याच्या मागं फार मोठं कारण आहे. आणि <clears throat> कसं आहे ना, आता गाड्या 100 झाल्या तर ट्रिपा 10चे, त्याच्यामुळं इंटरसिटी ट्रिप आपण ओला उबेरद्वारे मारू पहिल्यासारख्या, ती अपेक्षा सोडूनच देणे का तर जरी आता मुंबईला आपण उबरची ट्रिप घेऊन गेलो तरी तिकडून यायला सकाळच होते. मुंबईच्या ट्रिपचा विषय असा असतो मित्रांनो, जर तुम्ही सेम डे रिटर्न आला तरच ती ट्रिप परवडते. तुम्ही मग 2200 रुपयाने घेऊन गेलात, पण जर दुसऱ्या दिवशी जर त्याच दिवशी माघार नाही आला तर त्या ट्रिप फेल जाते, काय उपयोग होत नाही. का तर दुसऱ्या दिवशी तीच ट्रिप घेऊन रिटर्न घेऊन यायची, त्याला काय अर्थ नसतो. का तर जर तुम्ही 2200 रुपयाने घेऊन गेलात आणि जर दुसऱ्या दिवशी रिटर्न ते आपलं त्याच दिवशी रिटर्न नाही आलात तर तुमचा त्या दिवस फेलच आहे ना. तुम्ही लोकलमध्ये इथं 2500 रुपये करू शकताय. तसंच मुंबईला जाऊन फायदा काय तुमचा? मुंबईमध्ये ट्रॅफिक वेगळं, ते उष्णता वेगळी, ते ते कोणी सांगितलंय लफडे? तुम्हाला सांगतो, पहिलं उबरला असा नियम नव्हता की बुवा तुम्ही आयडी चालू केली कधी पण तुम्हाला इंटरसिटी ट्रिप पडायच्या. नंतर नियम आला की बुवा 100 ट्रिपा मारावं लागत्या तुम्हाला लोकलच्या, मग इंटरसिटी पडन. आता तर 100च्या 200 होत्या तर 300 होत्या, तरी बी गाड्यांना इंटरसिटी ट्रिप पडत नाही. मला बरेच फोन येतात असे की दादा 100 ट्रिपांचा नियम आहे, आमच्या तर 300 ट्रिपा झाल्या तरी बी मला आतापर्यंत मुंबईची ट्रिप पडली नाही. तर जो रेग्युलर मारित होतो मी त्याला सुद्धा ट्रिप पडत नाही. आता मी म्हणतो माझीच आयडी चेक करतोय, त्यांना काय प्रॉब्लेम झाला का काय, पण सगळं चालू आहे. कस्टमर केअरला फोन करून सुद्धा मी विचारलं मुंबईच्या ट्रिपा का पडणार, म्हणले ट्रिपाच कमी आहेत, त्याला तर आम्ही सुद्धा काही करू शकत नाही. गाड्या वाढल्या तर ट्रिपा कमीच होणार आहेत, काही ऑप्शन नाही. त्याच्यामुळं नवीन गाडी घेताना या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून चला की बुवा बिझनेसची कंडिशन कशी आहे. आणि विषय राहिला कंपनीचा, तर कंपनीचा बी कसं आहे की 5 वर्ष गाडी चालते आणि 5 वर्षानंतर ज्यावेळेस गाडी नील होते, ज्यावेळेस मेन पैसा कमवण्याचा पिरियड असतो, त्यावेळेस गाडी कंपनी बाहेर काढून टाकते, असा विषय होतो. आणि असं समजू नका की 5 वर्षात गाडी नील झाली मग आपण तिथून पुढे पैसे कमवू शकतो. 5 वर्षच गाडी नवीन कंडिशनमध्ये असते. 5 वर्षानंतर प्रत्येक सर्व्हिसिंगला आपल्याला मेंटेनन्स येतोच. जितकी सर्व्हिसिंगचा कॉस्ट आहे त्याच्यापेक्षा डबल मेंटेनन्स कॉस्ट येतो. म्हणजे सस्पेन्शन गेलं, कुठं स्टेअरिंगचा रॉड गेला, कुठं XYZ बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या बदलायला येतात. आता मी जुनी गाडी एक वापरली, त्याच्या अनुभवावरून सांगतो की बा जर तुम्ही 5 वर्षापेक्षा जुनी गाडी घेत असाल तर तिचा मेंटेनन्स करण्यासाठी तुमची तयारी असली पाहिजे. आणि कसं आहे ना, काल परवा दिवशी एक ओलाची रेकॉर्डिंग टाकली होती मी त्या व्हिडिओमध्ये. त्या रेकॉर्डिंगला ऐकून आपल्याला असं जाणवतं की कंपनीला गरज नाही आहे ड्रायव्हर लोकांची. कंपनी कधीच असं गाडी घ्या म्हणून आपल्याला सांगत नाही. आपल्याला गरज असते म्हणून गाडी घेतो आणि कंपनी कधीच आज ड्रायव्हरचा फ्लेवर घेणार नाही, हे सत्य आहे. तुम्ही थोडं चुकलात की ओला आणि उबेर कंपन्या काहीच वेळ लावत नाहीत, ड्रायव्हरला विचारत सुद्धा नाहीत असं झालं का नाही झालं, डायरेक्ट ID block करून टाकतात. कितीतरी लोकांचे असे उदाहरणं आहेत जे जिथं ड्रायव्हरची काहीही चूक नसताना कंपनीने डायरेक्ट ड्रायव्हरला पेनल्टी लावलेली, नाहीतर ID block केलेला आहे. कस्टमरचं जायचं असतं, इथंच लोकेशन संपलंय, कस्टमरला अजून 2 किलोमीटर पुढं जायचंय, कस्टमर म्हणतो पुढं घे. ड्रायव्हरनी जर नाही घेतली ना तर कस्टमर कंप्लीट करतो की ड्रायव्हरनी AC नाही लावला. आणि AC नाही लावला, कंपनी शहानिशा सुद्धा करत नाही ड्रायव्हरची, लगेच त्याचे 150 रुपये कट करते कंपनी, तू AC नाही लावला. इथं फुल गार बर्फ झाला कस्टमरचा तयार, तरी सुद्धा त्याला काहीतरी निमित्त पाहिजे. अशी गोष्ट रियालिटी आहे. तुम्ही 5-6 वर्ष ज्यांनी ओला उबेर चालवले ना त्याला विचारा की ओला उबेरला कसं काय चाललंय बुवा आता. आता एवढं सगळं ऐकून नवीन जो गाडी घेणार आहे त्याच्या मनात हे येत असेल की बुवा ह्यांना धंदा करायला जमत नाही, मी पहाटच उठून आणि निम्या रात्रीपर्यंत गाडी चालवून. तर <laughs> मला तुम्हाला सांगायची की हा तुमचा गोड गैरसमज असतो. प्रत्येक गाडी घेणाऱ्याच्या मनात हेच असतं. मला जे फोन करतात लोक ते सुद्धा हेच म्हणतात, दादा आम्ही जरा अडचणीत आहेत, आम्ही जरा जास्त कष्ट करू, कष्ट करायला आम्ही मागं सरणार नाहीत. आणि ज्यांनी गाडी घेतलेली आहे का त्यांचा सुद्धा अनुभव हाच असतो की बा गाडी घेण्याच्या अगोदर आपल्या मनात जे चित्र असतं ते वेगळंच असतं, गाडी घेतल्याच्या नंतर प्रत्यक्षात जे चित्र आहे ते वेगळंच आहे. सगळे एकाच माळाचे मणी असतात, सगळ्यांची कष्ट गाडी घेण्याच्या अगोदर कष्ट करण्याची तयारी असते आणि गाडी घेण्याच्या नंतर कष्ट गायब होतं. हे विषय प्रॅक्टिकल आहे मित्रांनो. 90% लोक पहाटे 4ला उठू शकत नाहीत मित्रांनो. त्यामध्ये माझा सुद्धा नंबर लागतो. मी ज्यावेळी 2-2 मोबाईलमध्ये अलार्म लावून ठेवतो, पण माझं काय पहाटे उठणं होत नाही. निवांत उठवतो 8-9 वाजता. म्हणजे 8-9 वाजता रोजच नाही उठत, पण गाडी घेतल्यापासून मी सुद्धा ट्राय करतोय. पण कसं आहे की बुवा पहाटे उठायला त्याच वेळेस माणूस उठतो ज्यावेळेस माणूस 7, 7:30 पर्यंत, 8 पर्यंत जेवण खाऊन निवांत होऊन झोपलेला असतो. नाही तर तुम्ही 11-12 वाजेपर्यंत जर काम करत असाल ना, तर पहाटे तुम्ही कुठल्याच परिस्थितीत उठू शकत नाही. लय तर लय 2-3 दिवस उठता, त्याच्यानंतर परत तुमचं हाय त्याच रुटीनला येतं. म्हणजे आपलं काम इतकं जड असतं ना की त्यासाठी 7-8 तास झोप ही कंपल्सरीच असते. तुम्ही असं विचार कराल की मी 11 वाजता झोपून आणि परत 4 वाजता उठल, तर ते शक्य नाही मित्रांनो. जे लोक भरपूर लोक उठतात 4 वाजता, पण त्यांना तुम्ही बारीक विचारा की तुम्ही किती वाजता झोपतात आणि तुमचं काम कसं होतं. म्हणजे थोडंफार त्यातले त्यात मॅनेजमेंट वेळेचे असेल तर होतं बी काम, नाही असं नाही, पण 99% लोक टायमिंगच्या मॅनेजमेंटला चुकतात आणि त्यांचा धंदा होत नाही. आणि कसं आहे, ज्यांचा होतो ते पण धंदा शोधून धंदा करतात. आधी धंदा शोधावा लागत नव्हता. आधी बसल्या बसल्या आपल्या ट्रिपा आपल्याला ऑप्शन येत होता, आपल्याला इकडं नाही जायचं तिकडं जायचं, तिकडं तिकडली ट्रिप परवडत नाही इकडं जायचंय. आता ऑप्शन यायचं तर लांबच राहिलं, पण शोधावा लागतो धंदा कुठाली व्हायना येऊन द्या बुवा, पण कुठालीच यायना. <laughs> आणि अजून एक गोष्ट की मला असे पण फोन येतात की बाबा आम्हाला गाडी घ्यायचीच आहे, प्रायव्हेट गाडी घ्यायची, पण आम्ही कुठेतरी जोडधंदा किंवा सुट्टीच्या दिवशी गाडी चालवणार आहोत म्हणून परमिट गाडी घेणार आहे, तर घेतली पाहिजे का? तर गाडी नक्की तुम्ही घेऊ शकता, पण विषय काय आहे की त्यामधून तुम्हाला जेवढी इच्छा आहे तेवढे पैसे राहणार नाहीत. तुम्ही फक्त प्रायव्हेट गाडी घेणार आहे डिझायर, ती कितीला येते प्रायव्हेटमध्ये मला माहीत नाही, पण <laughs> तिची किंमत तुम्ही येलो प्लेटमध्ये गाडी घेतल्यामुळे कमी होते मित्रांनो. तुम्ही ज्यावेळेस ती गाडी विकायला जाता त्यावेळेस आता तुम्हाला सांगतो की बुवा 2019ची गाडी डिझायर 5 लाखाच्या खाली सेकंड हँड मार्केटमध्ये कुठं भेटणार नाही तुम्हाला, पण तशी परमिटमध्ये तुम्ही 3-3.5 लाखाला फुकट कोणी पण देऊन टाकेन. ही गोष्ट सांगायची की तुमच्या गाडीची किंमत कमी होते आणि जो मेंटेनन्स खर्च येतो किंवा जो गाडीचा पासिंगचा इन्शुरन्सचा खर्च येतो तो प्रायव्हेट गाडीच्या तुलनेमध्ये खूप जास्त येतो. आणि तुम्ही असं सुट्टीच्या दिवशी काढणार किंवा पार्ट टाइम काढणार, तुम्ही जॉब करून परत परमिट गाडी चालवणार, तर ते इतकं प्रॉफिटेबल राहत नाही असं मला तरी वाटतं. जर राहत असेल तर ती वेगळी गोष्ट आहे का, तर मी असं पार्ट टाइम कधी चालवलं नाही, पण जेवढे पण लोक चालवतात ना ते त्यांच्या बोलण्यावरून मला असं हे समजतंय की जर तुम्ही फुल टाइम गाडी चालवणार असाल तरच गाडी घेतलेली फायदेमंद राहते. शेवटी एवढंच सांगेन की बाबांनो, जर गाडी घेण्याचा निर्णय घेताय तर सगळी मार्केटची चौकशी करून घ्या आणि तुमच्यात जर लवकर उठण्याची ताकद नसेल तर गाडी घेऊ नका, रात्री जागण्याची ताकद नसेल तर गाडी घेऊ नका, आणि भूक आणि तहान विसरावं लागते. तुमचं तोंड गोड पाहिजे. तुमच्यात जर एखाद्याने बोललेला शब्द ऐकून घेण्याची ताकद नाही ना, तर तुम्ही चुकून सुद्धा गाडी धंद्यात येऊ नका. रस्त्यावर आपल्याला 50 जातीचे 50 माणसं भेटत आहेत आणि आपली चुकी नसताना सुद्धा आपल्याला सॉरी म्हणावं लागतं. जर अशी प्रवृत्ती तुमची नसेल तर तुम्ही गाडी घेऊ नका. एवढंच सांगतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जर कुणाला माझ्या बोलण्यावर जर आक्षेप असेल की बा तू चुकीची माहिती माहिती सांगितली, तर मला कृपया कॉन्टॅक्ट करा. आपण तुमचा इंटरव्ह्यू करू. तुम्हाला जर पैसे राहतच असतील गाडी धंद्यामध्ये तर तुमचा इंटरव्ह्यू करू. Instagramला वगैरे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी नंबर दिलेला आहे, तिथून मला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.